नमस्कार मित्रांनो, आज लोणावळा गावठाण या बैलगाडा शर्यत घाटावर आलेले बैलखोंड आणि त्यांचे पेहरे आपण पाहणार आहोत. तरी चला मित्रांनो, आपण पाहूया लोणावळा बैलगाडा शर्यत घाटावरील बैल आणि त्यांचे पेहरे. मित्रांनो, आपण लोणावळा गावठाण या शर्यत घाटावर आलेले बैल खोंड तुम्हाला दाखवत आहेत. तरी मित्रांनो, नाव सांग मालकाचं.
मालकाचं नाव दिनेश सत्तू जायगुडे.
जायगुडे. आज कुणाबरोबर आहे शनी आज?
आज एक शिंगी वादळ गरुडा.
अच्छा, एक शिंगी गरुडा. अच्छा, धन्यवाद दादा आजच्या घाटासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, आज लोणावळा शर्यत घाटावर श्री दिलीप सेठ उंबरकर यांचा आज फायटर शर्यत घाटावर आला आहे. दादा नमस्कार, आज कोण आहे फायटर बरोबर?
झाली गाडी, झाली गाडी.
झाली गाडी. बैल कोणता होता?
कन्हैया होता कान्यातला.
कन्हैया होता. धन्यवाद दादा. मित्रांनो, आज लोणावळा शर्यत घाटावर अमोल शेठ खैरे यांचा सोन्या आलाय. मित्रांनो, ते पाहूया आज. नमस्कार दादा. बैल मालकाचं नाव सांगा.
राजेश तिकोने, जुने गाडा मालक.
संपूर्ण नाव सांगा दादा.
राजेश विठ्ठल तिकोने, गाव महागाव.
तिकोने. महागाव. बैलाचं नाव सांगा आपल्या खोंडाचं.
नाव गुरु आहे.
गुरु. आज कुणाबरोबर धावणार आहे?
आज सरपंच बरोबर.
कुठला हा सरपंच?
महागावचा.
महागावचा. दादा, आजच्या लोणावळा घाटासाठी तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा दादा.
हो तुम्हाला.
हा, नमस्कार दादा, नाव सांगा. नाव सांगा बाबा.
सुजल भरत निकम.
निकम.
निकमांचा सरपंच.
अच्छा, सरपंच. गावाचं नाव?
महागाव.
महागाव. आज कुणाबरोबर धावणार?
तो आमच्याच गावचा बैल आहे.
अच्छा, गुरुबाबा धावणार.
त्याच्यासोबत पाळणार. हो.
धन्यवाद दादा आजच्या घाटासाठी. पवन, आज पवन कुणाबरोबर आहे?
पवन औंढीचा कोण? औंढीचा नाग्या.
अच्छा, औंढे ठाकर यांचा नाग्या.
हा.
आज धन्यवाद दादा आजच्या लोणावळा शर्यत घाटासाठी.
पवन पवन.
का?
हा, नमस्कार.
नाव सांगा ना.
माझं नाव शरद मोरे.
शरद मोरे.
हा.
गावाचं नाव?
आम्ही सुधागड पालीमधले.
सुधागड पाली.
सुधागड पाली.
दादा, आपल्या खोंड्याचं नाव का बैलाचं?
बैलाचं नाव शंभू.
शंभू आहे.
हा.
आज शंभू कोणाबरोबर धावणार दादा?
शंभू त्या शंभू बरोबर धावणार, तो शंभू समोर उभा आहे.
अच्छा, ठीक आहे, चालेल. पाठीमागे त्या शंभू बरोबर धावणार.
हा, शंभू आहे, हा.
आणि दादा, आज लोणावळा शर्यत घाटासाठी तुम्हाला मावळ मातीकडून हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
दादा, हा शंभू कुठल्या गावचा?
सुधागड पालीमधला आहे. सुधागड पाली.
सुधागड पालीचा. आज याच्याबरोबर तुमच्या दुसऱ्या?
दुसरं त्याचं पण नाव शंभूच आहे.
अच्छा, त्या शंभूबरोबर धावणार.
हां, त्या शंभूबरोबर धावणार आहे.
तो शंभू कुठला आहे?
तो पण सुधागड पालीमधलाच आहे.
अच्छा, दोन्ही एकाच ठिकाणचे.
दोन्ही एकाच ठिकाणचे.
धावले का धावायचे?
धावलेत.
धावले.
हां.
गाडी किती वेळात बसली दादा?
गाडी 15-27मध्ये बसली.
किती वेळ ते पहिलं दुसऱ्यात घाट कितचा आहे?
दुसऱ्यात आहे, दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये.
हां.
धन्यवाद दादा, तुम्हाला फायनलसाठी धन्यवाद.
Thank you.
Fighter बैलाचे मालक आहे की इकडं?
मित्रांनो, आज फायटर बैलाचे मालक उंबरकर सेठ आणि सोन्या बैलाचे मालक अमोल शेठ खैरे
लकी बैलाचे मालक अमोल ठोंबरे.
आज लोणावळा शर्यत घाटावर आहेत. दादा, तुम्हाला आजच्या लोणावळा घाटासाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, सचिन घोडके यांचा कॅप्टन आणि माऊली आज धावणार आहे. दादा, तुमचं नाव सांगा.
आशिष वायकर.
मित्रांनो, आज आशिष वायकर हे शर्यत घाटावर कॅप्टन आणि माऊली बरोबर आहेत. दादा, तुम्हाला आजच्या शर्यत घाटासाठी हार्दिक शुभेच्छा. मला नाव सांगा.
हा रामा आणि तो लक्ष आहे.
अच्छा, रामा आणि लक्षा.
हा,
मालकाचं नाव काय बाबू?
ह्याचं दिनेश धोंडू शिंदे, त्याचं सोमनाथ भवायर.
हा. आहे. कुठली जोडी?
ही दोन्ही देवघरची.
देवगडची. धावली का दादा?
हा, पळाली.
किती आहे ते आज?
2 नंबर झाली आज.
अच्छा, 2 नंबर. धन्यवाद दादा तुम्हाला. नमस्कार दादा.
हा बाई, हो का बोल, हो का बोलतो बघा.
नाव सांगा फक्त, नाव सांगा तुमचं दादा.
निलेश कचरे.
कचरे, डोंगरगाव वाडी.
डोंगरगाव.
डोंगरगाव. दादा, आज बैलाचं नाव सांगा ना आपल्या.
भिंगरी.
भिंगरी. आज कोणाबरोबर भिंगरी धावणार?
येवलेचा हे काय नाव आहे बैलाचं?
गोविंदा.
गोविंदा.
गोविंदा. धावली का धावणार आहे?
धावले धावले आता.
धावली का? दादा, तुम्हाला आजच्या लोणावळा शर्यत घाटासाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रोहिदास कुंडलिक शेवाळे.
शेवाळे. गावाचं नाव?
गोवित्री.
गोईतीचं. दादा, बायलीचं नाव सांगा ना तुमच्या.
मोठा शंभू, छोटा शंभू.
दादा, आज पळाली का गाडी?
हो, गाडी पळाली.
घरचं साज आहे का?
घरचा साथ आहे.
दादा, तुम्हाला लोणावळा शर्यत घाटासाठी हार्दिक शुभेच्छा.
ठीक आहे, धन्यवाद.
हा, नाव सांग बाबू.
वेदांत रोकडे.
रोकडे.
हो.
गावाचं नाव?
पांगोळी.
पांगोळीचा.
हो.
दादा, पळाला का बैल आपला?
हा, नाही, तो पळाला.
अच्छा, तिकडचे पळाले.
हा, फायनलला बसला.
ह्याचं किती टोकन आहे?
त्याचं टोकन माहिती नाही.
बरं बरं, धन्यवाद तुला. पहा मित्रांनो, आज लोणावळा शर्यत घाटावर नामवंत बैल आलेत. तरी तुम्हाला मी ही लोणावळा घाटावरील नामवंत खिलार दाखवतोय. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा.
शिवाजी विष्णू मांडेकर.
अच्छा, मांडेकर.
हां.
दादा, बैलाचं नाव सांगा.
किलर.
किल्लर. आज किल्लर कुणाबरोबर आहे?
काय त्याचं नाव रे? त्याचं नाव काय आहे बैलाचं? बैलाचं नाव काय आहे?
ठीक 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 आहे दादा, आजच्या घाटासाठी हार्दिक शुभेच्छा.
हा, सुरत्या, सुरत्या.
अच्छा, सुरत्या बरोबर आहे. कुणाचा आहे हा बैल?
आंबेकर.
आंबेकरांचा, बबन आंबेकरांचा.
बबन आंबेकर.
धन्यवाद दादा. आली गाडी
1700.
1700. ओके दादा. नाही, सध्या नाव सांगा फक्त. थांबा, आलो मी. एक मिनिट, थांबा. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं पहिलं.
आमचं नाव विनोद हरिभाऊ पारेटे, तुंगारली.
पारिटी तुंगारली.
हा, हनम्या.
आपल्या बैलाचं नाव काय? हनम्या. आज कोणाबरोबर आहे आज?
आज आप घरची गाडी, घरचा साज.
घरचं साज आहे का? अच्छा, त्याचं नाव काय म्हटले?
फंटी.
फंटी आणि हनम्या.
फंटी आणि हनम्या. हा,
दादा, लोणावळा शर्यत घाटासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. अरे काय दोन आज घाल ना दादा. नाही, आज घातलं.
हो, 2 मिनटं. काय नाही करत. हां, सगळे येऊ दे की आपले गेम
नाना जावा, आप्पा जावा, तिथं थांबा.
दिसतंय ना. दादा नमस्कार.
हा, नमस्कार साहेब.
नाव सांगा संपूर्ण.
अभिषेक संजय इंगुळकर, तुंगारली, लोणावळा.
अच्छा, आपल्या बैलाचं नाव काय?
आपल्या बैलाचं नाव फंटी आहे.
फंटी.
हा, आपला तो काय हनम्या तुंगारलीचा, घरचा साज आहे.
आज फंटी कोणाबरोबर आहे? हनम्या बरोबर. दादा, तुम्हाला आज लोणावळा शर्यत घाटासाठी हार्दिक शुभेच्छा.
हा हा, धन्यवाद तुमचा.
बघा आमची आज पळाली बैल माऊली आणि तो औषा.
हा ना, इकडे बघा.
कोण आहे?
गावा येते.
दादा नमस्कार.
हो नमस्कार, रामकृष्ण हरी.
नाव सांगा.
आमचं नाव वसंत चंदू शिळावणे, राहणार औंढे, मावळ तालुका.
बैलाचं नाव सांगा.
आणि आज आपल्या माऊलीची वारी झाली तर तळ्यामध्ये 3 नंबरमध्ये झाली.
अच्छा.
बैल आमचा आज व्यवस्थित पळाला, सरळ पळाला. आणि त्याच्या जोडीला, माऊलीच्या जोडीला हौशा म्हणून बैल आहे पाहुण्यांचा, म्हणजे आमच्या जावायांचाच बैल आहे.
दादा तुम्हाला आज हां
छान बैल पळाली आज, मनासारखी पळाली.
दादा तुम्हाला आज लोणावळा शर्यत घाटासाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार. बाईला बस या ना, मग तुम्हाला देतो ना सगळी माहिती. बोला की. नमस्कार नमस्कार.
नाव सांगा.
माझं नाव विजय गायकवाड.
गावाचं नाव?
गावाचं नाव कांबरे.
कांबरे.
हां.
दादा आपल्या बैलाचं नाव सांगा ना.
माझ्या बैलाचं नाव रायबान आहे.
रायबान.
हां.
आज रायबान कुणाबरोबर धावला?
आज रायबान ह्या चेअरमन बैलाबरोबर धावला.
हा.
त्याची बारी झाली 14 सेकंद 68 मिली, म्हणजे आता 2 वाजेपर्यंत तो घाटाचा राजा होता.
अरे वा.
पैलवान रोशन भाऊ संजय गायकवाड यांच्या नावाने गाडी पळती.
अच्छा दादा तुम्हाला आज लोणावळा शर्यत घाटासाठी हार्दिक शुभेच्छा दादा.
हां, धन्यवाद धन्यवाद, बाय बाय.
मित्रांनो, श्री सनी सेठ हुलवळे यांचा रायफल आज शर्यत घाटावर धावून आलाय. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती वेळ झाली आज बारी?
दुसऱ्याच झाली.
दुसरं झाली. कोण होता रायफल बरोबर?
रावल्या होता.
माऊली कुठला?
आपला लोहगडचा.
लोहगडचा माऊली. दादा आजच्या या लोणावळा शर्यत घाटासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.
हा,
आज ह्याच्याबरोबर कोण होतं दादा?
तो रावल्या, छोट्या रावल्या म्हणून त्यांचा लोहगडचाच.
छोटा रावले होता त्यांचाच.
हा.
अच्छा, आज म्हणजे घरचा साजच पळाले.
हा.
दादा ठीक आहे, धन्यवाद. काय रे?
बसा ना.
बा नाव सांग तुझं.
बावीस राजू शेडगे.
शेडगे. बैलाचं नाव सांग.
पाहिजे चेंडू.
पाहिजे चेंडू.
हा.
बैल मालकाचं नाव?
राजेश आपा शिंदे.
शिंद्यांचा चेंडू. आज धावला का?
हा.
कुणाबरोबर धावला?
दुसरा.
अच्छा, माहित नाही. धन्यवाद.
या पोराची घ्या ना एक मुलाखत.
नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव सांगा.
माझं नाव विठ्ठल नाथा तंबोरे, विद्यमान पोलीस पाटील, करंजगाव.
करंजगाव.
हां.
दादा, आज तुम्ही लोणावळा शर्यत घाटावर आलात. आजचा घाट कसा वाटला?
आजचा घाट तसा पाहण्यासारखाच आहे. खूप लांब घाट आहे. बैलांचा पण स्पीड चांगला कळतो आणि मोठ्यांनी बैल असेल तर त्यांचा पळण्याचा वेग पण चांगला कळतो असा.
अच्छा. दादा, तुम्हाला हा बैलगाडीचा छंद केव्हापासून लागला?
मला जसं आठवत नाही तसा मी या बैलगाडा क्षेत्रात आहे.
अच्छा, म्हणजे आपल्या घरी बैल आहेत का दादा?
माझ्या घरी आता तीन बैल आहे.
तीन बैल आहे का? शर्यतची आहे का म्हणजे शेतीसाठी?
दोन शेतीची आहे, ती पाळणारीच होती पण आता शेतीसाठी वापरतोय आणि आता एक चांगला फायनल मला गोरा आहे आपल्याकडे.
अच्छा, पण ह्या शर्यत घाटावर तुम्ही प्रत्येक घाटावर असता का?
प्रत्येक घाटा वाजतोय, घरची ओरडे द्या तरी पण घाटा वाजतोय. तो छंदच लागलाय का आम्हाला तो.
अच्छा अच्छा, बरं, नुसतं बैलगाडी शर्यत, घरी अजून दुसरा काय व्यवसाय करता?
हा, शेती आहे आणि बरंच काही आहे असं विद्यमान पोलीस पाटील, गावचा कारभार आपल्याकडे सगळा.
अजून? अच्छा, पोलीस पाटील. अच्छा दादा, तुम्ही आज घाटावर या मावळ माती यूट्यूबवर दोन शब्द बोललात. पुन्हा एकदा तुमचं नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव विठ्ठल नाथा तंबोरे, मी विद्यमान पोलीस पाटील करंजगाव आणि माझे सगळे सहकारी मित्र आहेत.
अच्छा दादा, तुम्हाला या आजच्या लोणावळा शर्यत घाटासाठी तुम्हाला आणि तुमच्या सहकार्यांना हार्दिक शुभेच्छा.
ते.
मावळ माती यूट्यूब.
हा, घ्या घ्या, त्यांचे घ्या. एक घ्या त्यांचे काय येऊ दे त्याला मोबाईल.
काढतो मी. हो, नाही थांबत, जाऊ.
एकटा असेल ना मग लगेच येतो आणि जर बैल साईडला असला.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पळाले का आज जोडी?
पळाले पळाले.
मित्रांनो, शिराटणे येथील नंदू मोरे यांचा गोविंद आज शर्यत घाटावर आलाय मित्रांनो. हे नाव सांग तुझं.
विराज संतोष भालसिंगे.
भालशिंगे.
हा.
तुझ्या खोंड्याचं नाव काय?
नांद्या.
नंद्या. धावला का?
हा.
कोणाबरोबर धावला?
आंध्रेवाला चेंडू.
चेंडू बरोबर. किती वेळ झाली बारी?
पहिल्यात.
पहिलेच झाली. अरे वा, धन्यवाद. आज लोणावळा शर्यत घाटावर श्री सुरेश उकाजी गायकवाड यांचा शंभू आज शर्यत घाटावर आलाय. आज शंभू आणि माध्या आज लोणावळा शर्यत घाटावर धावला.
अमित शेठ गायकवाड यांचा सोन्या आज लोणावळा शर्यत घाटावर आला मित्रांनो. मित्रांनो, आज लोणावळा शर्यत घाटावर प्रवीण गरदारे पवनानगर यांचा वजीर आणि विठ्ठल असा त्यांचा घरचा साज धावणार आहे मित्रांनो. दादा, धावली का धावणार आहे आज? फायनलला आहे का? हा, तुम्हाला हार्दिक शुभेच्छा फायनलसाठी.
आम्ही आले दोघं पण. तुम्ही तिकडे जागा, आज तिकडे लय बेल.
आज लोणावळा शर्यत घाटावर अनिकेत ढोरे इंदुरी येथील आज हिरा आज शर्यत घाटावर आलाय मित्रांनो. मालक काय मालक तो, इंदुरी येथील हा हिरा आज लोणावळ्यातील हरपुडे यांच्या शंकरबरोबर धावणार आहे मित्रांनो. हरपुडे पाटील यांचा शंकर शर्यत घाटावर आहे मित्रांनो. आज शंकरबरोबर इंदुरी येथील हिरा धावणार आहे. मित्रांनो, आज शर्यत घाटावर पवनानगर काले येथील पवनानगर महागाव येथील पाखऱ्या आज शर्यत घाटावर आला.
आले नाही मागाव.
धावला का बैल आज? कोणाबरोबर धावला आज पाखऱ्या?
कॅशेट होता. राकेश आप्पा शिंदे यांचा.
अच्छा, राजेश आप्पा शिंदे यांचा कॅशेट. अच्छा, किती वेळात झाली गाडी?
पहिलेच झाली.
पहिले झाली. धन्यवाद दादा तुम्हाला फायनलसाठी. नमस्कार मित्रांनो.
नमस्कार, नमस्कार.
बोली.
हा मालक आहे.
दादा.
हा मालक आहे. हा, हे सांग सांग, बोल ना, मी आहे, सांग.
मित्रांनो, वाकसई येथील बलमा आणि गल्लास आज लोणावळा शर्यत घाटावर घरचा साज धावला मित्रांनो.
ड्रायव्हर रवी येवले.
दादा, नाव सांगा तुमचं पहिलं.
रवी, सांग, नाव सांग.
आलं. ए दादा, तो नाव सांग चल.
प्रथमेश हनुमंत केदारी.
हा?
प्रथमेश हनुमंत केदारी.
केदारी. कुठला आहे बाळा?
बोरच.
तुझ्या बैलाचं नाव काय?
लक्ष.
लक्षा.
हा.
अच्छा, आज पळाला का लक्षा?
हा.
कोणाबरोबर धावला रे आज?
लक्षच होता तो गटातला.
अच्छा, गटाकडचा लक्षा.
हा.
किती वेळ झाली बारी?
पहिलं.
पहिलेच झाली का? आजच्या फायनलसाठी तुला हार्दिक शुभेच्छा बाळा.
हा, thank you.
मित्रांनो, देवघर येथील कौदरे यांचा बादल आज लोणावळा शर्यत घाटावर आलाय. तर मित्रांनो, आज बादल बरोबर दिनेश शेठ मराठे यांचा कार्तिक आज धावणार आहे का धावला? तर आजच्या शर्यत घाटासाठी हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज लोणावळा शर्यत घाटावर हेमचंद्र शेठ देशमुख यांचा आज हिरा आज महागाव येथील शंभूबरोबर धावणार आहे मित्रांनो. तरी चला पाहूया. धन्यवाद मंडळी. मित्रांनो, बाळासाहेब दामोदर दळवी, सदापूर मावळ यांचा फायटर आज लोणावळा शर्यत घाटावर आला मित्रांनो. आज फायटर धावला मित्रांनो. किती वेळ झाली दादा बारी? दुसऱ्याच झाली का? धन्यवाद दादा, आजच्या तुम्हाला शर्यत घाटासाठी हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज लोणावळा शर्यत घाटावर चेंडू आलाय मित्रांनो.
हो, आमचे व्हिडिओ घ्या, मुलाखत घ्या आमची.
आंद्रे यांचा आज चेंडू. दादा नमस्कार.
नमस्कार.
चेंडू कोणाबरोबर धावला आज?
आम्ही तिथे उभं राहून बोलू का?
बोला ना. दादा, नाव सांगा तुमचं.
माझं नाव हर्ष चव्हाण.
हरीश चव्हाण. आपल्या बैलाचं नाव सांगा.
तो चेंडू.
चेंडू. आंद्रे यांचा चेंडू का?
हा.
दादा, बारी धावली का?
हो, जावली, फायनलला आहे आता.
कोण होता आज चेंडू बरोबर?
सुरेश उकाजी गायकवाड यांचा बाबड्या होता.
बाबड्या होता का आज? दादा, किती मध्ये झाली गाडी?
पहिल्यामध्ये झाली, 14:74 झाली.
अच्छा दादा, आजच्या लोणा फायनलसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.
मला कधी आहे पोराची बोरवरून आलाय काच गाडं बघायला.
तुम्ही द्या, तुम्ही द्या.
नको बैल नको, तो मुलाखत नाही घेत. दादा, नाव सांगा ना.
हर्षद दशरथ बोंबले.
बोंबले. बैलाचं नाव पेट्रोल तुमच्या?
बैलाचं नाव पेट्रोल 3233.
आज कुणाबरोबर धावला आज पेट्रोल?
आज गोल्डन आणि पेट्रोल होता.
गोल्ड. बारी धावली का?
हो, बारी धावली.
किती वेळ झाली बारी?
15मध्ये गाडी झाली.
म्हणजे पहिल्याच झाली?
हा, पहिला झाली.
फायनलला?
फायनलला नाही, थोड्या 2 मिलियन गाडी पडली फक्त.
अच्छा.
हो.
धन्यवाद दादा तुला आजच्या घाटासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, मुंढवरे येथील गायकवाड यांचा गोल्डन आज लोणावळा शर्यत घाटावर आलाय. मित्रांनो, गोल्डन बरोबर आज पेट्रोल धावला. मित्रांनो, आज बारी चांगली धावली मित्रांनो. फायनलसाठी नाही आहे पण आज दादा तुम्हाला आजच्या शर्यत घाटासाठी हार्दिक शुभेच्छा.
आकर्षक बारी आहे.
येऊ दे की आपलं मराठी माणसं आहे आपण शर्यत घाटावरची. मित्रांनो, ओम साई बैलगाडा संघटना कोंडिवडे मावळ येथील नाग्याबाई आज लोणावळा शर्यत घाटावर आला. मित्रांनो, आज नाग्याबरोबर श्री देवराम शेठ गायकवाड यांचा मोठा हरण्या धावणार आहे. शेठ गायकवाड यांचा मोठा हरण्या मित्रांनो आज नाग्याबाईबरोबर पळणार आहे. पळाला का? किती वेळ झाली बारी? बारी बोल आता.
ते नाही सांगता येत.
नाही सांगता. मित्रांनो, मावळ माती यूट्यूब बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.